नमस्कार मंडळी, तुमचे खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपला तुम्ही थंबनेल तर बघितलंच असेल, आज काय बनवलं असेल बरं? हा पदार्थ अगदी चटदिशी आणि पटकन होणार आहे, शिवाय वेळसुद्धा त्याला लागत नाही आणि टेस्टला सुद्धा एकदम भारी आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर हा पदार्थ बनवण्यासाठी मी येथे साबुदाणे एक अर्धा कपभर घेतलेले आहेत, तसेच 2 बटाटे आपल्याला उकडून घ्यायची आहेत. त्यासाठी मी कुकरमध्ये बटाटे घातलेली आहेत आणि तसेच पाणी ओतून घेतलेलं आहे. आता आपण कुकरचे झाकण लावून घेऊया आणि तसेच कुकरला 3 शिट्या काढून घेऊया. आपल्याला अर्धा कप भरून घेतलेले साबू तांदूळ व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तसेच तुम्ही आपल्या जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा जेव्हा मी काही नवीन पदार्थ बनवेल ते तुम्ही सगळ्यात पहिले बघू शकाल. तर येथे आपले साबू तांदूळ व्यवस्थितपणे भाजून झालेले आहेत. आता आपण हे डिशमध्ये एका साईडला थंड होण्यासाठी ठेवून देऊया. साबू तांदूळ भाजता भाजताच आपले येथे कुकरच्या शिट्या सुद्धा झालेल्या आहेत. आता या रेसिपीसाठी आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत, तर आपण येथे शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर आपल्याला ते एका डिशमध्ये काढून थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे आहेत. आपण जे साबुदाणे भाजून घेतलेले आहेत ते आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर येथे आपली साबुदाणाची बारीक पावडर करून तयार झालेली आहेत. अशा प्रकारे बारीक पावडर करून घ्यायची आहे आपल्याला. आता ही पावडर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि तसेच मिक्सरमध्ये आपण जे शेंगदाणे घेतलेले ते सोलून घेतलेले आहेत मी, ते पण मिक्सरमधून बारीक करून घेऊया आणि ही शेंगदाण्याची पावडरसुद्धा साबुदाण्यामध्ये घालून घेऊया. आपण मगाशी जो बटाटा उकडून घेतलेला तो मी बारीक कापलेला आहे आणि तो सुद्धा या मिश्रणामध्ये घालून घेतलेला आहे. आता ह्याच मिश्रणामध्ये आपल्याला हिरवी मिरची बारीक करून घालायची आहे, तसंच लाल तिखट म्हणजेच कश्मीरी लाल मिरचीची पावडर आपण घालून घेतलेली आहे. आता ह्यामध्ये आपण 1 चमचा जिरे घालून घेऊया, चवीपुरते मीठसुद्धा घालून घेऊया आणि तसेच किंचितशी साखरसुद्धा घालून घेऊया. आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी पावभाजीचा स्मॅशर घेतलेला आहे. बटाटी थोडी गरम असल्यामुळे मी पहिले पावभाजीचा स्मॅशर घेतलेला आहे. तर पहिले आपण ह्या स्मॅशरच्या सहाय्याने सर्व मिश्रण एकत्रित एकजीव करून घेऊया. आता आपण हेच मिश्रण हाताच्या सहाय्याने एकत्रित करून घेऊया, म्हणजे त्यामध्ये जे काही जिन्नस घातलेले आहेत ते सगळे एकत्रित एकजीव होतील. आपले मस्तपैकी सगळं मिश्रण व्यवस्थित एकत्रित एकजीव करून झालेलं आहे. आता आपल्याला ह्याच मिश्रणाचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. मला आता इथे समजलंच असेल, आता ही आपण उपवासाची रेसिपी बनवतो आहे, म्हणजेच साबुदाणा न भिजवता इन्स्टंटमध्ये अगदी 5 ते 10 मिनिटांमध्येच तयार होणारी ही रेसिपी आहे. त्याला आपण उपवासाचे साबुदाणा बॉल्स सुद्धा बोलू शकतो. तर या बॅटरचे आपण सगळे बॉल्स तयार करून घेऊया.
तर येथे आपले सर्व उपवासाचे साबुदाणा बॉल्स तयार करून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, दिसायला सुद्धा खूप अट्रॅक्टिव्ह दिसत आहेत हे. आपल्याला गॅसवर अप्पे पात्र ठेवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तर या आप्पे पात्रामध्ये आपण सगळीकडे थोडे थोडे तूप घालून घेतलेले आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला हे आप्पे पात्र फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यातलं सगळं जे तूप आहे ते सगळ्या बाजूला लागून जाईल. आणि आपण जे केलेले बॉल्स आहेत ते आपल्याला ह्यामध्ये सोडायचे आहेत. तर एक एक करून आपण हे साबुदाणा बॉल्स ह्यामध्ये घालून घेऊया. आपले साबुदाणा बॉल्स सगळीकडून व्यवस्थित शिजण्यासाठी आपण ह्यामध्ये थोडं वरून साजूक तूप अजून घालून घेऊया, म्हणजे ते भारी एकदम क्रिस्पी, कुरकुरीत आणि मस्त लागतील. आणि आपले साबुदाणा बॉल्स आतमधून शिजण्यासाठी आपण यावर 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवून घेऊया आणि 2 ते 3 मिनिटांनंतर आपले बॉल्स आपण पलटी करून घेऊया. किती छान रेसिपी आहे ना उपवासाची. अगदी आपण कधी जर साबुदाणे भिजत नसते घातले तर इन्स्टंटमध्ये करण्यासाठी अगदी सोपी आणि एकदम भारी रेसिपी आहे. तसेच हे बॉल टेस्टला सुद्धा चविष्ट, खमंग आणि क्रिस्पी सुद्धा लागतात. आपल्या तळण्यावर अवलंबून आहेत की आपल्याला साबुदाणा बॉल किती क्रिस्पी बनवायचे आहेत. जेवढे क्रिस्पी बनवायचे असेल तोपर्यंत आपल्याला हे टर्न करायचे आहेत, म्हणजे तेवढेच क्रिस्पी आणि खुसखुशीत होतील आपले बॉल्स. अजून क्रिस्पी होण्यासाठी आपण ह्यावर थोडं थोडं साजूक तूप घालून घेऊया. तर आपलं सगळ्या बॉल्सवर साजूक तूप येथे घालून झालेलं आहे. आता काय करायचं आहे, पुन्हा 2 ते 3 मिनिटं आपल्याला ह्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे आपले बॉल्स सगळ्या बाजूने व्यवस्थित शिजले जातील. आता 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. आता पुन्हा आपण हे बॉल टर्न करून घेऊया. बॉल टर्न करून झाल्यावर तुम्हाला दिसतच आहे आपल्या बॉल्सला कलरसुद्धा खूप छान आले आहे. गोल्डन आणि ब्राऊन असा भारी कलर्स आपल्या साबुदाणा बॉल्सला आलेला आहे. तर आता आपण आपले हे सगळे बॉल्स टिश्यू पेपरवर काढून घेऊया. तर येथे आपले आपण साबुदाणा बॉल्स काढून घेतोच आहे. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्कीच कमेंटद्वारे कळवा. तुम्ही सुद्धा तुमच्या घरी ही डिश नक्कीच ट्राय करा. चला तर आपण आपली डिश सर्व करून घेऊया. वाव, किती छान दिसतात ना बॉल्स. आपण आपले साबुदाणा बॉल्स दह्यासोबत सर्व करून घेणार आहोत. आपले बॉल्स आतमधून सुद्धा खूप छान शिजलेले आहेत. मी तुम्हाला एक बॉल येथे तोडून दाखवलेला आहे. वाव, लागायला सुद्धा खूप छान लागत आहे. बॉलला क्रिस्पीनेस सुद्धा खूप छान आला आहे. जर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा आणि तसेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय, thank you.